वसमत विधानसभेतील अ, पूर्णा नदी पात्राजवळचा जो सगळे गावं येतात, गावखेडे येतात, जो पट्टा आहे तो एकंदरीत भाजपचे अंकुश आहेर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतात आणि आज अंकुश आहेर यांची महत्त्वपूर्ण अशी निर्णायक बैठक झालेली आहे. खरं तर अंकुश आहेर हे मूळचे भाजपचे आहेत, आता ते महायुतीचं काम करणार की आणखी कोणाचं, आता त्यांची बैठक झालेली आहे, आपण विचारूया काय निर्णय झाला बैठकीमध्ये, आता महायुतीचं काम करणार आहात की आणखी कोणत्या उमेदवाराचं?
नाही, आमचा निर्णय महायुतीचाच हा निर्णय, बैठक सुद्धा त्याच अनुषंगाने बोलवली होती. आम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराचंच काम करणार.
बरं, काय दबाव वगैरे काय तुमच्या?
नाही नाही, अजिबात नाही. आम्हाला वरिष्ठ पातळीवरून फोन आले, प्रदेश कार्यालयातून आला, आदरणीय आमचे दानवे साहेबाचा फोन आला की आपण महायुतीसोबत राहिलं पाहिजे. त्यांना आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी सर्वांना सहकार्याने सांगितलं की आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. फक्त काही थोडे बहुत क्लासेस होते, ते क्लासेस त्यांनी मोठ्या मनानं मान्य केले. माझ्याकडून चुका झाल्या हेही मान्य केलं. भविष्यात चुका होणार नाहीत. त्यांनी तर मला एवढा शब्द दिलेला आहे की तुमचे जे सहकारी आहेत भविष्यात तुम्हाला जो काही शब्द द्यायचा असेल स्थानिक पातळीवर तो द्या, त्याला बांधील मी राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अ, महायुतीचं म्हणजे नेमकं कोणाचं काम करायचं?
महायुतीचे उमेदवार चंद्रकांत नवघरे यांचंच काम करणार आहोत.
काय तुमचे मतभेद होते? तुम्ही म्हणत होता की शूटिंग घेऊ, हे घेऊ, ते घेऊ, मागच्या बैठकीमध्ये म्हणत होता.
नाही, आता इथे येतो म्हणले, ते एका दौऱ्यामध्ये आहेत. आमच्या अगोदर ठरलं नव्हतं म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं की अर्धा पाऊण तासात मी इथं पोहोचतो आणि ते अर्धा पाऊण तासात येतील.
नाराजी कशामुळे होती? जर हा निर्णय झाला नसता तर याच्या आधी कोणत्या उमेदवाराचं काम करणार?
नाही नाही, तसा तसं काहीच नव्हतं आमचं. फक्त नाराजी याच गोष्टीमुळे होती की मागच्या काळामध्ये त्यांनी आमच्या आमच्या कार्यकर्त्याला, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कुठे विश्वासात घेतलं नाही. त्यांनी दीड वर्षापासून आले पण आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही, एवढीच नाराजी होती.
मग आता एकंदरीत राजू नवघरे यांचं काम करायचं.
भविष्यात त्यांनी आमच्या सर्व सहकार्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन काम करावं अशीच आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे आणि ते बांधील आहे त्यांच्याशी.
पण विश्वास म्हणजे नेमकं काय? जिल्हा परिषदची जागा असेल, उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, याच्यामध्ये काही तुम्हाला आश्वासन दिले का त्यांनी?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात, वेगवेगळ्या कमिटी असतात, काही गावाचे विकासात्मक कामं असतात. समजा आमच्या एखाद्या कार्यकर्त्यांना सांगितलं की हे विकासाचं काम आहे ते आमच्या गावात झालं पाहिजे, त्यांनी ते मान्य केलं पाहिजे आणि ते काम त्यांनी तिथं केलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते भाजपचे अंकुश आहेर आणि आज त्यांची निर्णायक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये महायुतीचे उमेदवार राजू नवघरे यांचं एकमतानं ते काम करणार असल्याची भूमिका कार्यकर्त्यांनी आणि अंकुश आहेर यांनी आपल्याला सांगितलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Aundha Nagnath.